स- संदीप संदीप आणि दादासाठी स्पेशल आहे.
तुझं तर लगेच काम चालू.
मी वास्तुशांतीला आलो नव्हतो म्हणून मी आवर्जून व्हिजिट द्यायला आलो याला. ही संदीपचं अं, दाजींचं घर आहे, म्हणजे सुयश हे त्यांचं हे हॉल बघा. किती किती स्क्वेअर फूट आहे?
हजार.
हजार.
हम्म.
आणि पोरं तर एका बी नाही राहिलं.
पोरं गेले शाळेला बाहेर.
हा, ती मोठे करायचे आणि भूर उडून जायचे असले.
मग काय तर.
हा, अकॅडमीला टाकली ना?
हम्म.
होय. काय करायचं म्हणतोय ते आता?
त्याचं चाललंय फोटोग्राफी करायचं.
फोटोग्राफी. सो सोमा अजय त्यांच्या नादाने काय?
हा. हा हा हा, त्यांच्या नादानीच.
हा? एवढं त्याला. आणि तिने ग्रॅज्युएशनला कशाला ऍडमिशन घेतलंय?
त्याचं बी सी एस चालू आहे. फर्स्ट फर्स्ट इयर झालंय आता.
बी सी ए चालू आहे. झालंय ना?
आता सेकंड इयरला आहे, पण बघू बाहेर न करायचं म्हणतोय तो.
मग करायचं करायचं म्हणतो.
हा, होईल काय ऍडजस्ट पण आता ते दोन्ही पण.
ते ते ऍडजस्ट होईल, तो तुम्हाला ऍडजस्ट होईल का बघा.
आम्ही करू ऍडजस्ट कसं पण.
होय, त्याच त्याचं ऍडजस्ट होईल, तुमचं काय
हा, आम्हाला करावंच लागेल ना ऍडजस्ट.
होय, पप्पा एक दिवस नसला तरी दादाला बोलून घे, दादाला बोलून घे.
करमत नाही ना?
हा मग.
आता काय करमायचा विषय, मुलं सगळे गे- बाहेर गेल्यावर काय करमायचं आता.
मला म्हणला मावशीने कशाला लावलं, मनीषा होती तिथं.
हा, मग
मला कशाला लावलं, तू एकटीच राहिली आता.
करमाय दोघच घरी.
माझ विषय सोडून द्यायचा ना की करमन तसलं बा- भानगडीत पडाय तुम्हाला को- विशेष म्हणजे कारखान्यावर गेले तुम्ही.
हा. हा, नाही नाही, मुलांचं करिअर. हा, मुलांचं करिअर करायचं म्हणल्यावर आपल्याला का नाही करमाय.
सुट्ट्या असतात का तुम्हाला?
हो, सुट्टी असतात की.
असतात होय.
मम्मी हाय दिवसभर राहणार आहे ना,
सुट्टी असते आठवड्यात एक दिवस.
आ
मम्मी हाय राहणार.
मग आता रानात.
तुम्हाला बघितलं होतं मी, तुम्ही हे डाळिंब तीन केलंय त्यांनी एकदम.
जाताना आवाज द्यायचा की.
जाताना कसा आवाज द्यायचा तुम्हाला? हे दा हे छोटं शेततळं पण आहे, पाणी कमी पडायलाच नको. हा.
हा, पाणी कमी पडायचं नाही विषय.
गुरं लय कमी केले असते ना तुम्ही ना, कोणी बघायला नाही म्हणलो.
हो, म्हैस विकली आम्ही आता परवाच म्हैस विकली.
म्हैस विकली ना आता.
कशी केली बरं?
दिली ती पंचावन्न हजार रुपयाला.
म्हैस लाखाच्या खाली म्हैस नाही बोलत आणि तुम्ही कसं काय पंचावन्न दिली?
टाइम होता तिला अजून तीन महिने व्यायला
तीन तीन महिने टाइम होता ना अजून.
हा,
व्यायला तीन महिने टाइम होता.
पण लाख अं, दुधात रेट कमी आले, फरक पडत असेल ना म्हणजे लगेच गुरांना?
नाही नाही, मशीनला नाही काय फरक पडत.
नाही ना?
हा हा, ते गायांचं असतं, दुधाचे बाजार कमी झाले की मग गायांचे रेट कमी होतात.
हा हा.
पण मशीनचं नसतं तसं. म्हशीच्या म्हशीच्या दुधाला कंटिन्यू रेट सारखेच असतात, साठ सत्तर रुपये लिटर.
लय नव्हती म्हैस ह्याच्यात टाकली.
जाऊन तुमचं एक अचिव्हमेंट झालेली फक्त आता ना, म्हणजे घर झालं महत्वाचं.
हम्म, आता मुलांचं शिक्षण.
आणि तिकडं तिकडं ह्याच्यात पाणी आहे ना अं, रानांनी
हो, आहे ना, तिकडं पाणी, विहीर आहे, बोर आहे, लिंबाची बाग आहे तिकडं.
आहे ना?
तिकडं नाही काय अडचण इथं.
आता एकदा एक एक लागलं, एक भरती झालं, एकाने धंदा केला सेट म्हणजे ओकेच.
हा, तेच ना, शिक्षण महत्वाचं आहे.
हा,
पहिलं शिक्षण झालं म्हणजे मग नाही काय अडचण.
हे आम्हाला पोहे बनवलेत.
हा मग आता पाहून नको का पाहुण्यांना?
हा
सगळंच पाहावं लागतं, पाहुणे, मुलांचं.
हा तुम्ही योगा आणि आज सुट्टी होती काय?
हा, सुट्टी आज बुधवार.
कारखान्याचं असं असतं ना सहा महिने हे म्हणजे अं, नाही नाही तुम्हाला नाही, जे समजा एखाद्याला सहा महिने असतं ना काहीतरी ऊसाच्या तुळ ह्याच्यावर
नाही नाही, ब्रेकचा नाही काही. हो हो, ते हंग असतात ना, सहा महिने कामावर लोक असतात काही.
चालू मध्ये.
काय काही त्यांनी सहा महिने काय करायचं बाकीच्यांनी
हम्म. सहा महिने आणि अर्ध्या पगारावर घरीच असतात ते.
असतात ना, पगार असलो ना मग नाही विषय काय.
हां. हो, अर्धा अर्धा चालू असतो.
तुम्हाला फुल पगार कंटिन्यू चोवीस बारा महिने काम असलं ते डिपेंड तुमचं काय.
हा हा, बारा महिने. हां हां हां, परमनंटमध्ये.
हां किती वर्ष झाले आता?
परमनंटमध्ये बारा. मला आता सात वर्ष झाले की पूर्ण.
बरं बरं. स्कूटी बी न गाडी बी.
हा मग आता लागते इथं लोकलला स्कूटी. बाहेर जायचं म्हणलं तर मग अं, मोठी गाडी.
गाडी झाड आत्ता लावले आणि पहिले झाड नव्हते, गिन्नी गोलन ती होतं त्यात.
हा नाही, गिन्नी गोल आहे ना पाठीमागं जनावरांच्या पुरतं.
बाहेर काय पसारा आहे का त्याची शूटिंग घेते. <laughs> कपडे बिपडे टाकले.
मी ना येऊन जास्त काय ना असलं तर नॅचरल आहे ती.
मग
उभं राहून स्वयंपाक करा कसं वाटतं?
काय दुखत आहे तर काय आहे?
अवघड होऊन जातं ना, सवय नव्हती ना, पण आता झाली असेल सवय. आता किती दिवस झाले वास्तुक शांतीला?
हा, सहा महिने सहा महिने झाले ना.
हा मग झाली असेल सवय आता. आवर्जून पोहे बनवलेत आणि पोहे खायला आलोय मी. काही पोहे बनवलेत. आत्तापर्यंत पोह्याचा मेनू चालू होता.